प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये 1 ऑक्टोबरच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. इथे ते मुक्ता बेशुद्ध झालेली असते. सागर डॉक्टरांना फोन करत असतो. सागरला एकही डॉक्टरचा इथे पत्ता मिळत नसतो. तर सागर खूप टेन्शनमध्ये असतो. सागरला एकही डॉक्टर मिळत नाही. इथे इंद्रा म्हणत असते, अरे सागऱ्या, कर ना पटकन फोन, काय झालं आहे या मुक्ताला? एकवीर आई देवीची प्रार्थना करत असते, खूप रडत असते आणि इथे देवीला हात जोडून म्हणत असते की मुक्ताला वाचव, मुक्ताला काय झालं आहे काहीच कळत नाही. आई देवी, तू कृपा कर आमच्यावरती. इथे सागर मात्र डॉक्टरांना फोन करत असतो, एकही डॉक्टर अवेलेबल नसतात. तर इथे इंद्रा म्हणते की अरे सागऱ्या, काय झालं, पटकन कर ना डॉक्टरांना फोन. आणि इथे मुक्ता बेशुद्ध झालेली असते. इंद्रा खूप काळजीत असते, स्वाती देखील खूप काळजी करत असते. तितक्यात आशू मात्र मुक्ताच्या मोबाईलवर फोन करतो आणि मग तो फोन सावनी उचलते. तर सावनी सगळं आशूला सांगते. सावनी म्हणते, इथे मुक्ता तुमची मैत्रीण बेशुद्ध पडलेली आहे. आणि इथे सावनी म्हणते, मी का खोटं बोलू, इथे मुक्ता बेशुद्ध झालेली आहे, तिला चक्कर आले आणि ती बेशुद्ध झालेली आहे आणि एकही डॉक्टर अवेलेबल नाही. सागर डॉक्टरांना फोन करत आहे पण एकही डॉक्टर मिळत नाही आहे, तुमची मैत्रीण बेशुद्ध झाली आहे. आणि मग इथे सावनीने आशयला सगळं सांगितलेलं असतं. आशय म्हणतो, काय झालं, मुक्ता बेशुद्ध झाली आहे. आणि मग इथे सावनीनं सगळा प्रकार इथे आशयला सांगितलेला असतो. आणि इथे सागर आणि मुक्ताचं खूप जोरदार भांडण झालं आणि मुक्ता बेशुद्ध झाली, तिच्या नाकातून रक्त येत आहे असं सावनी फोनवर बोलत असते. सागर बाहेर येतो तर सागर ते सगळं बघतो. तर सावनीच्या हातातून मोबाईल घेतो, तू कुणाला सांगत आहे हे सगळं, मुक्ता बेशुद्ध झाली आहे. तर इथे सावनी म्हणते, अरे आशयचा फोन आलेला होता मुक्ताच्या मोबाईलवर, त्यालाच मी सांगत होते. तर सागर मग इथे परत डॉक्टरांना मेडिकलला फोन करत असतो की कोणते तरी डॉक्टर अवेलेबल असतील तर त्यांना पटकन लवकरात लवकर आमच्या घरी पाठवा, मी सागर कोळी बोलतोय, तर माझी बायको इथे चक्कर येऊन पडली आहे, बेशुद्ध झाली आहे. पण तुम्ही काय बोलताय, एकही डॉक्टर अवेलेबल नाही, असं कसं होऊ शकतं? सागर खूप संतापलेला असतो, त्याला काय करावं काही कळत नाही. आणि मग तो फोन करत असतो, त्याला एकही डॉक्टर इथे मिळत नाही. पण इथे सावनी म्हणते, आता मात्र आशय येईल डॉक्टरांना घेऊन. मग आता सागरचा चेहरा मात्र बघण्यासारखा आहे. दोघांनाही मुक्ताची काळजी करताना बघून आता मजा येणार आहे. आणि हेच तर मला बघायचं आहे, सागरच्या चेहऱ्यावर काय दिसतं आहे हे मला बघायचं आहे. जेव्हा आशय मुक्ताची काळजी करेल ना, तेव्हा आता सागरचा चेहरा बघण्यालायक असणार आहे. आणि आता मात्र मला मजा येणार आहे. आणि सावनीच्या डोक्यात खूप मोठे खेळ खेळत असती. आणि मग इथे सागर मात्र खूप प्रयत्न करत असतो डॉक्टरांना इथे मिळवण्याचा, पण डॉक्टर एकही अवेलेबल नसतात आणि सागर मात्र खूप संतापलेला असतो. तर इथे इंद्रा पण खूप काळजी करत असते. इंद्रा म्हणते, आता काय करायचं, एकही डॉक्टर मिळत नाही, काय झालं असेल हिला? स्वाती म्हणते की काय झालं असेल वहिनीला आणि मुक्ता अशी कशी चक्कर येऊन पडली, आता काय करायचं, एकही डॉक्टर मिळत नाही, आता मुक्ता कशी शुद्धीवर येईल? आणि इथे इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या, काही डॉक्टरचा पत्ता लागला आहे की नाही? आता मग काय करावं, कुठे घेऊन जावं या मुक्ताला? आणि अशी कशी हिला चक्कर आली, कशी बेशुद्ध पडली? आणि मुक्ताच्या नाकातून खूप रक्त येत असतं. इंद्रा खूप रडत असते आणि इथे सागर आतमध्ये येतो. सागरलाही कळत नाही. सागर म्हणतो, आता तुम्ही काळजी करू नका, मी आता मुक्ताला डॉक्टरांकडे स्वतः घेऊन जात आहे. काय झालं, हे एकही डॉक्टर मिळत नाही. स्वाती म्हणते, असं कसं डॉक्टर मिळत नाही, तू फोन नाही केला का डॉक्टरांना, आता काय करायचं? मग सागर म्हणतो, आता मात्र घेऊन जावं लागेल. पण तितक्यात सावनी येते. सावनी म्हणते की आशयला माहिती झालं आहे, आशय येतच आहे डॉक्टरांना घेऊन. आणि मग सावनी तिथे येते. सावनीने आशयला सगळं सांगितलेलं असतं आणि आशयने सावनीला सांगितलेलं असतं की मी डॉक्टरांना घेऊन येत आहे. मग स्वाती आणि इंद्रा इथे म्हणतात की बरं झालं, खरंच thank you, तुम्ही डॉक्टरांना घेऊन आलात. आणि इथे आशय मात्र डॉक्टरांना घेऊन आलेला असतो. तेव्हा इथे डॉक्टर विचारतात की असं यांना चक्कर आले, यांनी काही खाल्लं होतं की नव्हतं? आणि मग इथे सगळं मुक्ताबद्दल जे जे माहिती सागरने द्यायला हवी होती ती सगळं आशय देतो. आणि मग इथे इंद्रा आणि स्वाती बघतच असतात. तर इथे आशय म्हणतो की इथे मुक्ताने उपवास केला आहे आणि म्हणूनच मुक्ताला चक्कर आली आहे आणि मुक्ता एक भयानक आजारातून गेलेली आहे आणि त्यामुळे तिला हा सगळा प्रॉब्लेम होतो, नाकातून रक्त येणं वगैरे. 17 वर्षाची होती तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. आणि तिचा सागर म्हणतो, सागरला जेव्हा डॉक्टर विचारतात रक्तगट कोणता, आणि मग इथे मुक्ताची काळजी घ्यायला हवी, तिला असं उपवास वगैरे करून द्यायला नको आहेत, इथे डॉक्टर सगळं सांगत असतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मुक्ताचा ब्लड ग्रुप कोणता आहे? तेव्हा सागर म्हणतो मुक्ताचा ब्लड ग्रुप नसतं माहिती. तर मग आशय म्हणतो की मुक्ताचा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे. आणि मग सगळी जी जी माहिती होती ती सगळी आशय तिथं डॉक्टरांना देत असतो, पण सागर एकही शब्द बोलत नाही. आणि मग इथे आशय म्हणत असतो की मुक्ताला हा त्रास खूप पहिल्यापासूनच आहे, मी मुक्ताला चांगल्या प्रकारे ओळखतो, तिला उपवास धरला तर तिला सहन होत नाही आणि तिने नवस केला होता म्हणून तर तिने हा उपवास केला आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की आता मात्र त्यांची काळजी घ्यायला हवी. आणि मग इथे हे मी औषधं लिहून देत आहे. आणि मग इथे सगळे आशय चिठ्ठी घेतो आणि डॉक्टरांना सांगतो की, आणि मग डॉक्टर म्हणतात की आता खूप नाजूक परिस्थितीतून गेलेले आहे, त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी घ्यायला हवी. तेव्हा आशय म्हणतो की खरंच मुक्ताने खूप सहन केलं आहे. तेव्हा डॉक्टर सांगतात की आता मात्र तुम्ही त्यांची काळजी घ्या. आणि मग इथे डॉक्टरांना सोडवायला आशय बाहेर जातो आणि औषध पण त्याला घ्यायचे असतात. तर इथे सावनी खोकला येतो सावनीला, तर सावनी म्हणते अशी जर मुक्ता खोकत असते तर सारं घर आलं असतं, पण इथे कुणीही कोणाची काळजी करत नाही. सागरने मला सोडलं आणि मला जळवण्यासाठी त्याने मुक्ताबरोबर लग्न केलं, पण मुक्ताची जरा देखील तो काळजी घेत नाही आणि मुक्ता मात्र सगळ्या घराची खूप नीट व्यवस्थित काळजी घेते. तर इथे आणि इथे सावनी आशयच्या मनाविरुद्ध सागर विरुद्ध खूप भडकवत असते. सागरविषयी नाही नाही ते आशयच्या मनामध्ये इथे सावनी निर्माण करून देते. सावनी म्हणते की सागर असाच आहे आणि मला त्या त्याच्यापेक्षा त्याला माझ्यापेक्षा कोण जास्त ओळखू शकतं, कारण की त्याने माझ्यासोबतसुद्धा असंच केलं आहे आणि आता सईची कस्टडी मिळवण्यासाठी त्याने मुक्ताबरोबर लग्न केलं आणि मुक्ताला जराही व्हॅल्यू देत नाही, सारखा मुक्ताबरोबर भांडण भांडण करत असतो आणि मुक्तावर जराही त्याचा विश्वास नाही आहे. आता तू तर बघितलंच आहे ना काय झालं आहे, मुक्ता किती करते ते या कुटुंबासाठी, सागरसाठी किती राबत असते, असं सावनी आशेला सांगत असते. आणि तू आल्यापासून बघतच आहे आणि सागरने माझ्या बाबतीतसुद्धा हेच केलं आहे, मला देखील हाच त्रास दिला, म्हणून तर मी या सगळ्यातून बाजूला झाले आणि हे सगळं सोडून मी आता माझी मी जगत आहे. आणि मग सावनी मुक्ताबद्दल आणि सागरबद्दल आशेला सांगते, मुक्ता खूप कठीण परिस्थितीतून जात आहे आणि सागर तिला जराही व्हॅल्यू देत नाही, असं सावनी आशेला सांगत असते. आशय मग सगळं शांतपणे सावनीचं म्हणणं ऐकून घेतो आणि आशयलासुद्धा सावनीच्या बोलण्यावर विश्वास बसतो. आणि मग सावनी म्हणते सागरला मुक्ताबद्दल जरासुद्धा रिस्पेक्ट नाही, जरासुद्धा काळजी नाही. तू घडलेला प्रकार तर तू आत्ता बघितलेलाच आहे आणि सागर कसा मुक्ताशी वागत आहे हे तर तुला माहीतच आहे. आणि मग सावनीने सगळं सागरबद्दल आशयला सांगितलेलं असतं आणि तू तर मुक्ताला चांगलंच ओळखतो, मुक्ता कशी मुलगी आहे, मुक्ता या घरासाठी खूप काही करते आहे, या माणसांसाठी खूप काही करत आहे, पण हे माणसं सगळे मुक्ताच्या विरोधात आहे. तेव्हा इथे आशय म्हणतो की सागर असं कसं वागू शकतो. तेव्हा सावनी म्हणते की मला माहिती आहे सागर काय करू शकतो, सागर काय काय करू शकतो, सागरने मला देखील असंच केलं आणि म्हणूनच आज आमच्यामध्ये हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे आणि त्याने मला खाली दाखवण्यासाठी मुक्ताबरोबर लग्न केलं आणि मला जळवण्यासाठी मुक्तासंग त्याने लग्न केलेलं आहे आणि ह्या सगळ्यामध्ये मुक्ता मात्र एकटी पडलेली आहे, असं सावनी सांगते. इकडे सागर आलेला असतो. तर इथे इंद्रा म्हणते बघ आता तू इथे मुक्ताची काळजी घे. आणि इथे मुक्ताला शुद्ध नसते, मुक्ता बेशुद्ध असते. तर त्या स्वाती आणि इंद्रा बाहेर जातात. इथे सागर म्हणतो की खरंच मला माफ करा, मी तुमच्याबरोबर खूप भांडलो, खूप ओरडलो तुमच्यावरती, खरंच तुम्ही मला माफ करा, पण तुम्ही डोळे उघडा. आणि सागर इथे रडत असतो, मला माफ करा, मी खरंच तुम्ही या सगळ्या प्रकाराची तुमच्याकडे माफी मागतो.
आणि मग इथे सागर माफी मागत असतो आणि रडत असतो. तो म्हणत असतो की मुक्ता, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुम्हाला मी आता कधीही परत बोलणार नाही, असंही सागर मुक्ताला इथे वचन देत असतो आणि रडत असतो. सागरला खूप वाईट वाटत असतं, कारण की तो मुक्तावर खूप ओरडलेला असतो आणि या सगळ्या टेन्शनमध्ये मुक्ता बेशुद्ध झालेली असते. त्यामुळे सागर स्वतःलाच खूप दोषी मानत असतो आणि सागर म्हणत असतो की मुक्ता, तुम्ही उठा पटकनी. आणि मग इथे मुक्ताला शुद्ध येते. स्वाती पण तिथे येते. स्वाती म्हणते, बरं झालं, खरंच देवाची कृपा झाली आणि इथे मुक्ता शुद्धीवर आली आहे. तेव्हा सागर म्हणतो की आता यांच्यासाठी पटकन जेवण घेऊन या. मुक्ता, तुम्ही शुद्धीवर आला, काळजी करू नका. तेव्हा इथे सागर मुक्ताकडे माफी मागतो. तेव्हा मुक्ता म्हणते, कशाची माफी मागतात, मला काही काही राग आलेला नाही, तुम्ही माफी मागू नका. आणि मग इथे मुक्ता सागर म्हणतो का तुम्ही जेवण केलं नाही, तुम्हाला तुम्हाला चक्कर आली. तेव्हा मुक्ता म्हणते, काही नाही, अरे मी ठीक आहे आता. आणि मग इथे सागर खूप आग्रह करत असतो आणि स्वाती इथे जेवण आणायला गेलेली असते. सागर म्हणतो की खरंच मी तुम्हाला सॉरी म्हणतो, मी तुमच्यावर ओरडलो, तुम्हाला नाही नाही ते तुम्हाला बोललो. तेव्हा मुक्ता म्हणते, तसं काही नाही, तुम्ही काळजी करू नका, मला काही होणार नाही आणि मला कसल्याही गोष्टीचा राग आलेला नाही. आणि तेव्हा सागर म्हणतो, तुम्हाला हे करायची काय गरज होती, उपवास वगैरे करायची काय गरज होती, माहिती होतं ना तुम्हाला त्रास होतो, तुम्हाला नाही जमत हे सगळं, कशासाठी तुम्ही हा उपवास केला, कशासाठी हे सगळं करत आहात आणि तुम्ही एक डॉक्टर आहात हे तुम्हाला माहिती आहे ना, डॉक्टर असून देखील तुम्ही असं वागतात. आणि मग मुक्ता म्हणते, अहो सागर, मला काहीही झालेलं नाही आणि मी माझ्या कुटुंबासाठी हे केलेलं आहे, तुम्ही आता मला उपवास सोडायला सांगू नका, मी खाणार नाही, प्लीज मला माझा व्रत पूर्ण करायचं आहे, असं मुक्ता म्हणत असते. आणि मग इथे सागर म्हणतो, आता मुक्ता काही जेवत नाही तिकडे, पण तुमचं ऐकेल, तुम्ही जाऊन सांगा तिला. मग इथे सागर खूप संतापलेला असतो, त्याला राग आलेला असतो. मग इथे सा आशय पण येतो. आशय म्हणतो, ठीक आहे. मग इथे आशय म्हणतो की खरंच मुक्ताने उपवास केलेला आहे आणि मुक्ता जेवत नाही आहे म्हणून. आणि आशय पण तेच सांगत असतो. तेव्हा आशय म्हणतो, आशय मनात विचार करतो की खरंच मुक्ता किती चांगली आहे आणि मुक्ताला कसला असला नवरा मिळाला आहे, जराही मुक्ताची काळजी करत नाही. आणि मग इथे मुक्ताला इथे बळजुबरी जेवण घालायला सागर आलेला असतो. सागर म्हणतो, तुम्ही जर नाही ऐकलं तर आत्ता मी मात्र तुमच्या तोंडात जेवण भरवेल म्हणून. आणि मग मुक्ता ऐकत नाही. मुक्ता म्हणते, सागर म्हणतो, का ऐकत नाही तुम्ही माझं, प्रत्येक गोष्ट तुम्ही माझ्या मनाविरुद्ध करत असतात, प्रत्येक वेळी तुम्ही माझं माझं ऐकत नाही, माझ्यावर तुमचा विश्वास नाही, असं सागर म्हणत असतो. पण मुक्ता म्हणते, ऐका सागर, तुम्ही मला माझं उपवास आहे, मी खाणार नाही, तुम्ही का ऐकत नाही. आणि मग इथे मुक्ता मात्र सागरच्या हातून जेवत नाही आणि सागरचं देखील ऐकत नाही. आणि मग मुक्ता सागर म्हणतो, काय करायचं ते करा तुम्हाला. मग इथे मुक्ता म्हणते, चिडू नका तुम्ही, मी या कुटुंबासाठी माझं जे व्रत मी केलं आहे ते मी पूर्ण करणारच आहे. मग इथे असे इथे आधी आणि सईला घेऊन येतो तेव्हा म्हणतो, एक मुलगी होती आणि तिने उपवास केला होता, ती बावळट मुलगी, आणि ती म्हणते की आता जेवायचं नाही. तिने तिचे कुटुंब एकत्र राहावं, सुखाने राहावं, गुण्यागोविंदाने एकत्र नांदावं आणि त्यासाठी देवाला प्रार्थना केली होती. आता बघा, आणि इथे असे हात जोडून म्हणतो की देवा माझ्या कुटुंबाला एकत्र ठेव, असंही त्या मुलीने ते व्रत केलं होतं. तेव्हा आता त्या मुलीला कळतं आहे ना, तिचं कुटुंब खरंच तिच्यासोबत आहे, एकत्र आहे आणि आता देवा तिचं व्रत पूर्ण झालं आहे आणि तिने आता उपवास केला आहे की माझं कुटुंब जोपर्यंत एकत्र येत नाही, जोपर्यंत ते एकत्र हसत खेळत नाही, एकत्र घरामध्ये गुण्यागोविंदाने नांदत नाही, तोपर्यंत आता मी जेवणार नाही. आता बघ, त्या मुलीला सांगा की आता तिचं कुटुंब एकत्र आलेलं आहे. इथे इंद्रा म्हणते, आत्ता हे सगळं या पाठीमागचं व्रताचं कारण होतं काय? मुक्ता आता काळजी करू नको, बघ तुझं कुटुंब तुझ्यासमोर हसत खेळत उभं आहे, आता आता तुझं व्रत पूर्ण झालं आहे. मग आशयनी अशा प्रकारे मुक्ताला पटवतो आणि मग मुक्तालाही ते पटतं आणि सगळेजण हसायला लागते. सागर मात्र खूप रागात असतो. आणि मग इथे इंद्रा म्हणते की आता मुक्ता बघ, तुझ्यासमोर तुझं अख्खं कुटुंब उभं आहे आणि सगळं आनंदित आहे आणि सगळे खुश आहे, तुझ्या बाजूने आहे. तर इथे कोमल देखील तेच म्हणते, वहिनी तू पटकनी बरी हो आणि तू जेवण करून घे, पटकनी बरी झाली का मग तू उपवास वगैरे कर, मग आपण बोलू काय बोलायचं ते. आणि मग इथे इंद्रा देखील म्हणते, बघ बघ आता आता काळजी करू नको, तू जेवण कर बरं मुक्ता अगोदर. मुक्ता म्हणते, अहो ऐका माझं जरा. आता पुढील भागामध्ये इथे सागरला खूप राग आलेला असतो आशयचा आणि त्या सागर आशयला माफ करेल का? आणि मग इथे सावनी त्यांच्या सागर आणि आशयमध्ये खूप मोठी ठिणगी टाकत आहे आणि त्यांना भडकवून देत आहे. आता पुढील भागामध्ये इथे सागर आशयवर संशय घेत आहे आणि सागर आणि आशयचं नातं पुन्हा चांगलं होईल का, त्यांचे आणखी गैरसमज वाढतील का, यासाठीच नवनवीन एपिसोड बघा.